नमस्कार मित्रांनो, मी Atul Gaikwad. मित्रांनो, काय आहे, व्हिडिओ काढायचा उद्देश हाच आहे. तर पाठीमागं दिसते कुठपर्यंत, इथून एक किलोमीटर मागं. आत्ता मी उतरलो माझ्या गावाकडे. गावाकडे जायला काय आता इष्ट नाही, बारकं बंदूरच बी नाहीत गाडीवर, घरी नाहीत, त्याच्यामुळे मी चाललो चालत. मी उतरलो आता मधल्या स्टॉपला आमच्या तिथं पात्री म्हणून गाव आहे, तिथं उतरलो आहे आणि तिथून चालत चाललो आहे. तुम्ही बघितल्यावर माणसाला अरे कसा चालत चालला आहे, ह्याच्या पोशाखाकडे बघितल्यावर फेरोची टोपी आहे, चॉकलेट फेरेरो, अंगात लिलांचा शर्ट आहे, पाठीमागं सॅक, पाण्याची बॉटल, हातात एक पिशवी आहे आणि खाली पॅन्ट आणि स्पार्कचा शूज. आता तुम्ही म्हणसाल इतकं प्रोफेशनल आणि हा चालत चालला आहे कसा? काय नाही मित्रांनो, खेड्यातला माणूस आहे, चालायला काय वाटत नाही, काय नाही, एकदम भारी वाटतंय. धाबा भरल्या तर जेवण भरपूर केलं आहे. सासरवडीला गेलो, सासरवडी म्हणल्यावर काय तिथं लाड कमी नसतो, भरपूर जेवण केले. फक्त बंधुराच नाहीत, त्याच्यामुळे आता त्याला बोलवलं असतं. ज्या स्टॉपवरून उतरले तिथून तीन किलोमीटर माझं गाव आहे, तीन. तर आता इथे शेती आहे, शेतीमध्ये जायचं. आई आहे, आई वाट बघत बसली. जायचं, रेस्ट करायची तिथे तासभर. पावसाची जिपकं पडलेत, पाऊस बहुतेक पडून गेला आहे आणि वातावरण बी कसं ढगाळ दिसतंय बघा पाठीमागं. आणि रस्त्यानं चालत येणारे माणसं बघा. तुम्ही म्हणत असाल हे कसं दिसतं, खेडेगावात असंच आहे. आता मित्रांनो हा का बसला असेल माहीत नाही. आता मी आहे उडला गेला उडून. कसं वाटतंय वातावरण हे गावाकडलं आमच्या बघा तळ, हा तलाव आहे, तलाव सगळा आटला आहे आणि तलावात काहीच पाणी नाही, हे सगळं कोरडा फट्ट पडला तलाव. नाहीतर तुम्हाला सांगतो, हा जो रस्ता आहे ना, हा रस्ता गच्च भरलेला असतोय पाण्यानं, इथून जायला सुद्धा येत नाही. कसं ती कसं दिसतंय बघा, हे पुढची दगडं हे ते एकदम. आणि मी काय करतो, प्रत्येक ह्याच्यामध्ये ब्लॉगमध्ये व्हिडिओ टाकत असतो, व्हिडिओमध्ये हे टाकत असतो, झाडं झुडपं जास्त टाकलेली असतात. आणि तुम्हाला दाखवतो मी हे किती झाड आहेत बघा ह्या रस्ते कडनी, कसं दिसतं ते फॉरेस्ट असल्यासारखं, बघितलं का? हे झाडं सगळे कशाचे आहेत? हिऊर, बाबळ, लिंबाची, खैराची, कार. कार म्हणून आता तुम्ही म्हणता कार म्हणजे फोर व्हीलर का? नाही, कार म्हणजे एक छोटंसं फळ आहे, त्याला प्रत्येक भागामध्ये वेगळी वेगळी नावं आहेत. ती तर असं आहे मित्रांनो, खेड्यातलं कसं दिसतंय बघितलं का? आणि योगायोग आहे असा की आज सूर्य जो आहे पाच वाजलेत. हे बघा सूर्य कसं दिसतोय, काय कळा का मी चालत चाललोय म्हणून आज अं, दिवस सूर्य असा झाकला काय कळा ना.